पत्नी घरी नसताना परस्पर 8 वर्ष मुलीला पतीने नेले. पोलिसांनी मुलगी आणून दिली आईच्या स्वाधीन. घरगुती वादातून माहेरी आलेल्या महिलेच्या 8 वर्षे मुलीला आपल्या पतीने परस्पर न विचारता घरून घेऊन गेला. या घटनेचा अर्ज मुलीच्या आईने दिग्रस पोलिसांना 10 ऑगस्ट 2025 रोजी दिली असता त्या मुलीला पोलिसांनी नांदेड जिल्हा येथून परत आणून दिल्याने आईने पोलिसांचे आभार व्यक्त केले. भाग्यश्री निळकंठ सोनटक्के, राहणार तुपटाकडी, तालुका दिग्रस, हिचे लहान मुलगी नामे अन्वी, वय 8 वर्षे, ही तिचा नवरा याने दारूच्या नशेत बोरफडी, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड येथे दिनांक 22 ऑगस्ट 2025 रोजी सदर महिला घरी नसताना परस्पर घेऊन गेला होता. 10 ऑगस्ट रोजी दिग्रस पोलिसांना अर्ज प्राप्त झाल्यानंतर सदर घटनेमुळे महिला रडत होती. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेता पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे यांनी नांदेड जिल्ह्यात पोलीस टीम पाठवून तेथील स्थानिक पोलिसांच्या मदतीने तालुका हदगाव येथून लहान मुलगी अन्वी ताब्यात घेऊन तिचे आईकडे दिल्याने आईचे डोळे अश्रूने पाणावले होते. अश्रू ढळत तिने पोलिसांचे आभार व्यक्त केले. पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे यांच्या मार्गदर्शनात मोरेश्वर राठोड, कैलास देवकर, संध्या दुर्धवे यांनी ही कामगिरी पार पाडली.
माझं नाव भाग्यश्री निळकंठ सोनटक्के. 498 केस दिग्रस येथे केली होती महिला आयोगाकडे आणि नवऱ्याने माझी माझी मुलगी नेली होती 2 महिन्यापूर्वी. त्यामुळं मला मानसिक त्रास पण देत होता आणि मुलीला पण जीवे मारण्याची धमकी देत असल्यामुळे मुंडे सरांनी कार्यवाही करून मला आज मुलगी परत मिळाली.
आजच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.